Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते जनता इंग्लिश स्कूलच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. दिंडोरी येथे मराठा विद्याप्रसारक समाज संचालित जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला भुसे यांनी उपस्थितांना संबोधित करत शिक्षण क्षेत्रातील विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही दिली. तसेच शिक्षक भरती, शैक्षणिक सुधारणांसाठी शासन सकारात्मक पावले उचलत असल्याचे सांगितले. कार्यक्रमात हिवाळी येथील जिल्हा परिषद शाळेच्या उपक्रमाची माहिती देण्यात आली. तसेच उपस्थित नागरिकांना त्यांच्या गावातील जिल्हा परिषद शाळांच्या विकासासाठी योगदान देण्याचे आवाहन करण्यात आले. शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण बदल करण्यासाठी शासन व शिक्षण संस्था एकत्रितपणे काम करत असल्याचेही भुसे यांनी स्पष्ट केले. या सोहळ्याला राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, सह्याद्री फार्म मोहाडीचे अध्यक्ष विलास विष्णू शिंदे, मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस माननीय ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, उपाध्यक्ष विश्वास मोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मराठा विद्याप्रसारक समाजाचे संचालक, स्थानिक लोकप्रतिनिधी, शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते. शाळेच्या नूतन इमारतीमुळे विद्यार्थ्यांना उत्कृष्ट सुविधा मिळणार असून गुणवत्तापूर्ण शिक्षणाला अधिक चालना मिळेल, असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करण्यात आला. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.